आजपासून आपण Marathi vyakaran या विषयाची सिरीज चालू करणार आहोत. तर हा व्हिडिओ चालू होण्याच्या अगोदर आपले मित्र असतील तर आपल्या मित्रांपर्यंत आपल्या YouTube channel Ghuge sir Washim हे निश्चित आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. Marathi व्याकरणमधलं पहिलं प्रकरण आपण इथं एक वर्णमाला, ठीक आहे, वर्णमालापासून सुरुवात करणार. भाषा व भाषेचा विकास, ठीक आहे, याच्यावर सुद्धा आपला व्हिडिओ अपलोड होणारच आहे. परंतु तत्पूर्वी आपण Marathi vyakaran या विषयाची सुरुवात या प्रकरणापासून चालू करू. ते म्हणजेच आपलं पहिलं प्रकरण असेल वर्णमाला. ठीक आहे, आता लक्षात घ्या, वर्णमाला याला म्हणण्याच्या अगोदर आधी आपण वर्णविचार असं म्हणू. आता हे एक्झॅक्ट काय लक्षात घ्या, नेमकं वर्ण म्हणजे काय? जेव्हा आपण याची व्याख्या करतो, वर्ण हे कशाले म्हणायचं, एक व्याख्या समजून घ्या. नेमकं वर्ण कशाला म्हणायचं, तर आपल्याला असं दिसून येईल, वर्ण कशाला म्हणतो, तर तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना, बघा, तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. नंबर 1, तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण वर्ण असं म्हणतो. आता तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना जरी आपण वर्ण असं म्हणत असेल तर आपल्याला आधी ध्वनी म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. नेमकं ध्वनी कशाला म्हणायचं आणि वर्ण, ध्वनी आणि वर्ण या दोघातला नेमका फरक काय आहे, ठीक आहे, ही कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यावं लागेल. एक लक्षात घ्या, हे जे ध्वनी असतील तर या ध्वनीचं चिन्हांकित, जेव्हा आपण ध्वनीला चिन्हांकित करतो तेव्हा ते काय बनतात, वर्ण बनतात. ठीक आहे, जेव्हा ध्वनी हे चिन्हांकित केल्या जातात तेव्हा या ध्वनीपासून काय तयार होते, तर वर्ण तयार होतात. आपण काय म्हणलं, तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. परंतु हे लक्षात घ्यावं लागेल की हे जे ध्वनी असतील, ध्वनी आपण जेव्हा चिन्हांकित करतो तेव्हाच त्या ध्वनीचे काय बनणार, वर्ण बनणार. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक लक्षात घ्यावं लागेल, ध्वनीचं रूपांतर जर वर्णामध्ये करायचं असेल तर ते ध्वनी काय करावं लागतील, चिन्हांकित करावं लागतील. मग चिन्हांकित कशाच्या सहाय्यानं, तर आपण रंगाच्या सहाय्यानं चिन्हांकित करणार. ठीक आहे, एक लक्षात घ्या, आता ध्वनी आणि वर्ण या दोघातला नेमका फरक काय, ठीक आहे, हा डिफरन्स काय आहे, तर एक लक्षात घ्या, ध्वनी हे अमूर्त स्वरूपाचे असतात. एक लक्षात घ्या, ध्वनी हे अमूर्त स्वरूपाचे असतात. मग अमूर्त म्हणजे काय? अमूर्त म्हणजे न दिसणारे. आता मी तुमच्याशी जे बोलून राहिलो हे तुम्हाला दिसून नाही राहिलं, पण मी जेव्हा लिहिणार तेव्हा ते वर्ण बनणार. मग ध्वनी हे अमूर्त असतात आणि जेव्हा आपण ध्वनीला चिन्हांकित करतो, अमूर्त म्हणजे न दिसणारा घटक, आणि जेव्हा ध्वनी आपण चिन्हांकित करतो तेव्हा त्याला मूर्तचं स्वरूप प्राप्त होते. म्हणजेच एक लक्षात आलं असेल इथं की वर्ण हे मूर्त असतात आणि ध्वनी हे अमूर्त स्वरूपाचे असतात. ठीक आहे, ध्वनी हे अमूर्त असतात आणि वर्ण हे कसे असतात? मूर्त असतात. ठीक आहे, त्याचबरोबर एक लक्षात घ्या, ध्वनी हे आपण बोली भाषेत वापरतो. ठीक आहे, ध्वनी हे आपण बोली भाषेत या ध्वनीचा वापर करतो, परंतु लिखाणासाठी आपण कशाचा वापर करतो? तर वर्णाचा वापर करतो. म्हणजे लिहिण्यासाठी कशाचा वापर करणार आपण? वर्णाचा. आणि ध्वनी हे आपण बोली भाषेसाठी वापरतो. त्याचबरोबर ध्वनी हे क्षर असतात, म्हणजेच काय, ध्वनी हे नष्ट पावतात, परंतु हे जे अक्षर असतील म्हणजेच वर्ण हे अक्षर स्वरूपात असतात. अक्षर म्हणजे काय, ज्याचा नाश होत नाही त्याला आपण काय म्हणतो? अक्षर. आणि ज्याचा नाश पावतात त्याला काय म्हणतो आपण? क्षर. म्हणजेच ध्वनी हे क्षर असतात आणि वर्ण हे कसे असतात? अक्षर असतात. ठीक आहे, नंतर आणखीन आपण असं म्हणू शकतो की हे जे ध्वनी असतील तर हे प्रवाही असतात. ठीक आहे, ध्वनी हे प्रवाही असतात, परंतु वर्ण हे कृत्रिम स्वरूपाचे असतात. म्हणजे आता एवढा फरक, एवढा डिफरन्स आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. म्हणजेच ध्वनी आणि वर्ण हे कशी कन्सेप्ट आहे बघा. exam पॉईंट ऑफ व्ह्यू जर तुम्ही विचार केला तर exam असा प्रश्न बनू शकते की ध्वनी हे अमूर्त स्वरूपाचे असतात आणि वर्ण हे मूर्त स्वरूपाचे असतात, तर ही विधान कसं असणार? करेक्ट. त्याचबरोबर ध्वनी हे बोली भाषेमध्ये वापरले जातात आणि वर्ण हे लिखाणासाठी वापरले जातात, हे सुद्धा करेक्ट असणार. त्याचबरोबर ध्वनी हे क्षर असतात आणि वर्ण हे कसे असतात? अक्षर असतात. ध्वनी हे प्रवाही असतात आणि वर्ण हे कसे असतात? कृत्रिम स्वरूपाचे असतात. ठीक आहे, बघा जेव्हा ध्वनीला आपण चिन्हांकित करतो तेव्हा ते काय बनणार? वर्ण बनणार. मग आपण असं म्हणू शकतो की हे जे ध्वनी असतील तर ध्वनी हे उच्चारक्षम असतात. ठीक आहे, लक्षात घ्या, ध्वनी हे उच्चारक्षम असतात, परंतु वर्ण हे कसे असतात? चिन्हांकित. म्हणजे आता बाबा तुम्हाला कळालं असेल की नेमकं ध्वनी म्हणजे काय आणि वर्ण कशाला म्हणायचं. ध्वनीची ही वैशिष्ट्ये आणि वर्णाची ही वैशिष्ट्ये, हा फरक आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला समजला असेल. नेक्स्ट बघू आपण. ठीक आहे, पुढचं बघा, पुढची एक छोटीशी कन्सेप्ट आपण एक समजून घेऊ. आता पुढची कन्सेप्ट काय असणार? पुढची कन्सेप्ट असणार बघा पद व विलोम पद. नेमकं म्हणायचं कशाला, इथं आपण थोडं बेसिक समजून घेऊ. ठीक आहे, हळूहळू आपलं पद आणि विलोम पद याच्यावर सेपरेट एक लेक्चर सुद्धा आपण तयार करणार आहोत. बघा पुढची कन्सेप्ट. ठीक आहे, आता आपण काय शिकलो तर आपण शिकलो नेमकं वर्ण कशाला म्हणायचं हे एक शिकलो आपण, वर्णाचा फरक, त्याचबरोबर ध्वनी कशाला म्हणायचं, ह्या दोन गोष्टी आपण क्लिअर केल्या. ठीक आहे, वर्ण आणि ध्वनी. आता पुढचा भाग असणार आपला, पुढचा आपण शिकणार पद आणि विलोम पद, पद व विलोम पद. ठीक आहे, आता हा कन्सेप्ट काय बघा, पद आणि विलोम पद नेमकं कशाला म्हणायचं, पद व विलोम पद. आता एक लक्षात घ्या, मी काय म्हणतो नेमकं पद कशाला म्हणायचं बघा, वाक्यातील जे शब्द असतील बघा, वाक्यातील जे काही शब्द असतील आणि या शब्दाच्या मूळ रूपात, वाक्यातील जे काही शब्द असतील आणि या शब्दाच्या मूळ रूपात जेव्हा बदल होतो तेव्हा त्याला काय म्हणणार आपण, पद. नंबर 1, पद नेमकं कशाला म्हणायचं तर वाक्यातील मूळ रूपात जेव्हा बदल होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं आपल्याला, पद असं म्हणायचं. ठीक आहे, आता याच्यामध्ये दोन गोष्टी लक्षात घ्या. बघा मी काय म्हणतो, आता हे जे शब्द असतील हे दोन प्रकारचे असू शकतात. म्हणजे कसं, तर एक आपण काय म्हणू, मूळ शब्द असतील आणि या मूळ शब्दापासून आपण काय करू तर एखादा नवीन शब्द तयार करू. उदाहरणार्थ कसं, तर एक लक्षात घ्या, हा जो मूळ शब्द असेल तर मूळ शब्दाला आपण म्हणू प्रकृत. ठीक आहे, प्रकृत. आणि हा जो नवीन शब्द असेल याला काय म्हणू आपण, विकृत. मग पहा आता उदाहरणार्थ आपण एक शब्द घेऊ. ठीक आहे, पाहता मी काय म्हणतो, उदाहरणार्थ आपण एक शब्द घेऊ कुत्रा. ठीक आहे, कुत्रा हा जो मूळ शब्द असेल तर या कुत्रा या शब्दापासून आपल्याला एक नवीन शब्द बनवायचा. मग मी काय करतो, कुत्रा या शब्दापासून नवीन एक शब्द तयार करून पाहतो, कुत्र्याला. मग आता हा कुत्रा आणि कुत्र्याला, कुत्र्याला ही काय झाली विकृतपणा किंवा ही काय झाली विकृती, म्हणजे बदल झाला. मूळ शब्दात काय झाला, बदल झाला. मग जो बदल झाला कुत्र्याला तर हा काय झाला आपलं पद. ठीक आहे, म्हणजे शब्द बघा, म्हणजेच एक लक्षात घ्या, पद म्हणजे काय, वाक्यातील मूळ रूपात जो बदल होतो त्या बदलालाच आपण काय म्हणतो, पद असं म्हणतो. जो मूळ शब्द असतो त्याला प्रकृत, नवीन शब्द असतो त्याला विकृत. आता एक पुढचं बघा, विलोम पद म्हणजे काय? विलोम पद. आता हे जे विलोम पद नेमकं कशाला म्हणायचं पहा, लक्षात घ्या. विलोम पद, विलोम पद म्हणजे काय? एखादं वाक्य आपण उलट सुद्धा वाचलं, म्हणजे एखाद्या वाक्याचा आपण उलट सुद्धा उच्चार केला तरी त्याच्या अर्थामध्ये बदल होणार नाही, याला म्हणायचं विलोमपद. विलोमपद म्हणजे काय? एखादं वाक्य आपण उलट वाचलं आणि याचं वाचन उलट केल्यानंतर सुद्धा जर याच्या अर्थामध्ये बदल होत नसेल, तर याला काय म्हणायचं आपल्याला? विलोम पद. लक्षात घ्या, पद आणि विलोमपद. विलोमपद म्हणजे काय? वाक्य उलटे वाचले आणि वाक्याचं उलट वाचन केल्यानंतरही अर्थात काही बदल होत नसेल तर त्याला आपण विलोमपद असं म्हणतो. उदाहरणार्थ लक्षात घ्या, मी काय म्हणतो बघा, शेतकरी, बघा शेतकरी शेती, किंवा exam पॉइंट ऑफ व्ह्यू जर गेलो आपण तर बघा एक लक्षात घ्या, मी काय म्हणतो, घ्या चहा. ठीक आहे, घ्या चहा. आता हे एक वाक्य समजा, घ्या चहा. ठीक आहे, मग आता मी जेव्हा याचं उलट करतो, चहा घ्या, लक्षात घ्या हे असं वाक्य, घ्या चहा. एखादे पाहुणे आले आणि पाहुण्याला तुम्ही म्हणलं घ्या चहा. आता हे तुम्ही असं म्हणलं, फायनली काय पाहुणे काय घेणार? चहा घेणार. पण घ्या चहाच्या ऐवजी मी जेव्हा चहा घ्या म्हणतो तरी सुद्धा वाक्याच्या अर्थामध्ये बदल पडला नाही, अंतिमता काय तर चहाच आहे. मग विलोमपद म्हणजे काय? एखादं वाक्य उलट सुद्धा वाचलं तरी सुद्धा त्याच्या अर्थामध्ये बदल होत नाही, याला म्हणतात विलोमपद. आता ठीक आहे, पद, पद म्हणजे काय? नवीन जो शब्द असन, मूळ शब्दापासून जो नवीन शब्द बनते त्याला आपण काय म्हणतो? पद असं म्हणतो. पद म्हणजे थोडक्यात जुन्या शब्दाची मूळ शब्दाची विकृती, यालाच काय म्हणणार आपण? पद असं म्हणणार. आणि मग आता आपण समजून घेऊ एक्झॅक्ट वर्णमाला काय आहे. ठीक आहे, वर्णमाला नेमकं म्हणायचं कशाला? तर पहा लक्षात घ्या, मी काय म्हणतो बघा, वर्णमाला नेमकं कशाला म्हणायचं? इथं एक दोन गोष्टी आपण एक समजून घेणार. नंबर 1 वर्णमाला व नंबर 2 अक्षरमाला. वर्णमाला आणि अक्षरमाला नेमका याच्या दोघांमध्ये, या दोघांमध्ये काय फरक आहे? वर्णमाला आणि अक्षरमाला, वर्णमाला आणि अक्षरमाला नेमका या दोघातला डिफरन्स काय आहे, याच्या दोघातला फरक काय आहे, आधी आपल्याला ह्या समजून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी काही बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असतं आवश्यक आहे. बघा मी काय म्हणतो, आधी फक्त वर्णमाला याचा विचार करा. ठीक आहे, exam पॉइंट ऑफ व्ह्यू जर तुम्ही याचा विचार केला तर आपल्याला असं दिसून येणार की बघा, जर असा प्रश्न आला आधुनिक वर्णमालेत, ठीक आहे लक्षात घ्या, आधुनिक वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत?
जर असा प्रश्न आला तर मग आपलं उत्तर काय लागणार? तर आधुनिक वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत असा जेव्हा exam ला प्रश्न येतो तेव्हा आपलं उत्तर हे किती असावं? 52. ठीक आहे, आधुनिक वर्णमालेत एकूण वर्ण किती येतं? तर 52. नंबर 1. नंबर 2, ठीक आहे, Marathi भाषेमध्ये जी आपण वर्णमाला स्वीकारली, ठीक आहे, कोणत्या भाषेकडून स्वीकारली? ठीक आहे, Marathi वर्णमालेत जी वर्णमाला स्वीकारली ही कोणत्या भाषेकडून स्वीकारली? तर आपण काय केलं, संस्कृत भाषेकडून आपण वर्णमाला स्वीकारली. नंबर 2, ठीक आहे, आधुनिक वर्णमालेत वर्ण किती? 52. कोणत्या भाषेकडून वर्णमाला स्वीकारली? तर कोणत्या भाषेकडून स्वीकारले आपण? संस्कृत. ठीक आहे, लक्षात घ्या, जर असा प्रश्न आला Marathi भाषेत वर्ण किती, Marathi भाषेत वर्ण किती, तर मग याचं उत्तर आपल्याला 50 लिहावं लागेल. लक्षात घ्या, मी काय म्हणून राहिलो, आधुनिक जेव्हा म्हणत तेव्हा तुम्हाला काय लिहावं लागेल? आधुनिक Marathi वर्णमालेत 52 लिहावं लागेल. Marathi भाषेत वर्ण किती, तर मग उत्तर याचं किती लिहावं लागेल? 50 लिहावं लागेल. का? शासनाचा जो GR आहे, शासन GR 2009 याच्यामध्ये सांगितलं की Marathi भाषेत वर्ण किती, तर किती असणार? 50. ठीक आहे, पुढचं बघा, लक्षात घ्या, पारंपरिक म्हणजे वर्ण किती? ठीक आहे, Marathi भाषेमध्ये जी पारंपरिक वर्णमाला आहे याच्यामध्ये वर्ण किती, तर पारंपरिक जेव्हा असा शब्द येतो तेव्हा आपल्याला याचं उत्तर लिहावं लागेल 48. म्हणजे ह्या 3-4 गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आधुनिक वर्ण किती, तर 52 लिहावं लागेल. कोणत्या भाषेकडून आपण वर्णमाला स्वीकारली तर मग संस्कृत लिहावं लागेल. Marathi भाषेत वर्ण किती, इकडे बघा 50 हे लिहावं लागेल गव्हर्नमेंटच्या GR नुसार 2009चा. आणि पारंपरिक वर्ण म्हणल्यानंतर आपल्याला काय लिहावं लागेल, तर मग याच्यामध्ये काय लिहावं लागेल? 48. आता Marathi भाषेतली जी वर्णमाला आहे याच्यामध्ये मुख्यतः कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो हे आपण आधी समजून घेऊ. ठीक आहे, Marathi भाषेतली जी वर्णमाला आहे याच्यामध्ये कोणकोणत्या बाबीचा समावेश होतो, तर नंबर 1 स्वर, ठीक आहे, नंबर 2 स्वरादी, स्वर स्वरादी, नंबर 3 व्यंजन व्यंजन, नंबर 4 विशेष संयुक्त व्यंजन. म्हणजे बघा, Marathi वर्णमालेत मुख्यतः आपल्याला 4 घटक दिसून येतात. म्हणजेच याचा अर्थ काय आहे, Marathi वर्णमालेत काही स्वर आहेत, Marathi वर्णमालेत काही स्वरादी आहेत, Marathi वर्णमालेत काही व्यंजन आहेत आणि Marathi वर्णमालेत काही विशेष संयुक्त व्यंजन आहेत. Marathi वर्णमालेचे मुख्य किती घटक, तर मग उत्तर काय लिहायला लागेल? 4 लिहायला लागेल. नंबर 1 स्वर, नंबर 2 स्वरादी, नंतर काय लिहायला लागेल आपल्याला व्यंजन, आणि नंतर लिहायला लागेल विशेष संयुक्त व्यंजन. म्हणजे एकंदरीत याच्यामध्ये काय काय आपण समजून घेतलं? आपण समजून घेतलं नेमकं वर्ण कशाला म्हणायचं. नंबर 2 आपण समजून घेतलं नेमकं ध्वनी कशाला म्हणायचं. ठीक आहे. नंबर 3 एक कन्सेप्ट आपण समजून घेतली, पद आणि विलोम पद हे कशाला म्हणायचं हे आपण शिकलो. ठीक आहे, पद आणि विलोम पद हे आपण शिकलो. नंबर 4 आपण पॉईंट शिकलो पुढचा कुठला, वर्णमाला आणि वर्णमालातले काही महत्वाचे पॉईंट. आता एक्झॅक्ट वर्णमाला आणि या वर्णमालेमध्ये स्वर किती असतील, स्वरादी किती असतील, व्यंजन किती, विशेष संयुक्त व्यंजन किती, आणि त्याचबरोबर वर्णमाला आणि अक्षरमाला या दोघात नेमका काय फरक आहे हा डिफरन्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. तत्पूर्वी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.